Hello guys, welcome to our YouTube channel Gauri Mengade fifteen. ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप सारं स्वागत करते आणि मनापासून तुम्हा सगळ्यांना खूप खूप सारं प्रेम. तर आज आहे मिरचीचा ठेचा मी बनवलेला. त्यामागचं कारण असं आहे की मी काल भाजी आणली होती, त्या भाजीमध्ये मिरची एक्स्ट्रा होती, प्लस फ्रीजमध्ये होती. सो म्हटलं चला काहीतरी वेस्टेज घालवण्यापेक्षा त्याचं काहीतरी बनवूयात, म्हणून मी बनवला ठेचा. तर म्हटलं चला माझ्या फॅमिलीसोबत पण शेअर करूयात की मी मिरचीचा ठेचा कसा बनवते. मिरचीचा ठेचा तर सगळ्यांनाच येतो, येत नाही असं नाही, पण म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात म्हणून. सो अशा प्रकारे मी घेतलेले होत्या देठ काढलेल्या मिरच्या, ज्या की माझ्याकडे अवेलेबल होत्या. आणि त्यात मी घेतले होते थोडेसे शेंगदाणे, म्हणजे मला जसे पाहिजे होतं मिरचीच्या अंदाजानुसार मी घेतले होते. आणि घेतला होता थोडासा लसूण पाकळ्या, लसूण सोलून घेतला होता. अशा प्रकारे ह्या तीन वस्तू मी मस्तपैकी प्लेटमध्ये घेऊन ठेवल्या आणि त्यानंतर मी घेतला तवा तापत ठेवला गॅसवरती आणि त्यात मला चपातीचं तेल उरलं होतं, ते तेल मी थोडंसं तव्यावरती घेऊन टाकून दिलं आणि त्यानंतर तव्यावरती तेल गरम होईपर्यंत थोडीशी वेट केलं. तर मी तुमच्यासोबत शेअर करायला मागचं कारण की मी बनवत होते म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते, असं काही नाही आहे की मी रेसिपी वगैरे शेअर करते तुम्हाला. तर तुम्हाला आवडत असेल माझ्या रेसिपी बघायला तर त्या पण मला कमेंट करून सांगा. मला जे काही चांगल्या पद्धतीने बनवता येईल ते मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करेल. सो अशा प्रकारे मग त-, तेल तापलं होतं, मग त्यामध्ये मी शेंगदाणे परतून घेतले, मस्तपैकी ब्राउनिश आणि काळसर रंग येईपर्यंत मी ते परतून घेतले आणि तुम्ही बघू शकता मस्त फ्राय झालेले आहेत. तर गाईज, डेली ब्लॉग तर मी तुमच्यासाठी टाकतच जाणार आहे आणि काही ना काही मी तुमच्यासाठी नक्कीच अपडेट देत राहणार आहे की माझ्या लाईफमध्ये काय चाललं आहे, मी काय करते अँड ऑल, किंवा मी काय बनवलं आज, मी कुठे बाहेर गेली, ऑल डिटेल्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. सो स्टे ट्यून, तुम्ही नक्कीच माझे व्हिडिओ बघत राहा आणि जे मला सबस्क्राईब अजूनही कोणी केलं असेल आपल्या चॅनलला तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपलं जे, अ, माझे नवनवीन काय अपडेट असतील ते तुम्हाला नोटिफिकेशनला येऊन जाईल. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे आपल्या चॅनल सबस्क्राईब नोटिफिकेशनला जे काही अपडेट तुम्हाला माझे येतील ते तुम्हाला कळून जातील. सो अशा प्रकारे मस्तपैकी शेंगदाणे मी फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकीकडे शेंगदाणे परतून झाल्यानंतर मी घेतलेले आहेत मिरच्या की ज्या तव्यावर टाकलेल्या आहेत आणि त्यानंतर मिरची मस्तपैकी फ्राय करून घेतली. तुम्ही बघू शकता पुढे मिरची फ्राय करून घेतली आहे ते. तर अशा प्रकारे शेंगदाणे मस्त, अ, मी हे घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आता मिरची टाकते मी. गॅस स्लो ठेवायचा, फास्ट फार फास्ट असा ठेवायचा नाही, नाहीतर सगळं करपून जाईल. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत मिरच्या, ज्या काही आपण मिरच्या घेतलेल्या आहेत त्या तेलामध्ये मस्तपैकी टाकायच्या आणि फ्राय करून घ्यायच्या. मिरच्या मस्तपैकी भाजून घ्यायच्या आणि भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी ना मिरच्या भाजता भाजताच त्यामध्ये मी लसूण टाकला होता की जो मी सोलला होता तो, आणि तो लसूण पण भाजून घेतला. मस्तपैकी मिरच्या आणि लसूण एकत्र भाजून घेतलं मी आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की छानपैकी असं भाजलेल्या आहेत मिरच्या. बघू शकता तुम्हाला दिसत असेल की मिरची किती छान प्रकारे भाज भाजली जात आहे. सो अशा प्रकारे ते मिश्रण मी एकत्र केलं.
तर गाईज, मला तुम्हाला एक विचारायचं होतं, तुम्हाला माझे ब्लॉग आवडतात का? तुम्ही मला कोणी कमेंटच करत नाही. तुमच्या कमेंटची मी खूप सारी वाट बघत असते आणि जे लोक कमेंट्स करतात मी नक्की त्यांना आन्सर करते त्या कमेंटचं. सो त्यापैकी बरेच लोक आहेत की जे माझे म्हणजे ब्लॉग मी अपलोड केल्यानंतर लगेचच बघायला सुरुवात करतात आणि असे बरेच जण आहे की जे कामात कधी व्यस्त असेल ते इतर टाईमला बघतात. It's okay, मी समजू शकते प्रत्येकाच्या भावना. तुम्ही पण माझे एक फॅमिली पार्टच आहात आणि त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांच्या भावना समजू शकते. सो जसं जसं टाईम भेटेल तसं ब्लॉग बघा आणि भरपूर सारं तुमचं प्रेम माझ्या ब्लॉगिंगला द्या. तर मी पण तुमच्यासाठी खूप नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल नक्कीच. सो अशा प्रकारे आपली मिरची आणि लसूण मस्तपैकी भाजून घेत झालेला आहे आणि तो मी आता प्लेटमध्ये काढून घेते. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर की तो थोडासा मी थंड होऊन देणार आहे, कारण तो खूप गरम गरम असणार आहे, त्यामुळे मी थंड होऊन देणार आहे थोड्या वेळापूर्वी. आणि त्यानंतर मी ते थंड झाल्यानंतर मी त्याला घेणार आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये, की जे ब्लेंड भांड्यामध्ये आपण ते ना खलबत्त्यामध्ये पण करू शकतो, पण माझ्याकडे ना संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या टायमिंगला इतका टाईम नव्हता. सो तुमच्याला कोणाला रिलॅक्स टाईममध्ये करायचा असेल तो खलबत्त्याच्या भांड्यामध्ये मस्त टेचून खूप छान होतो त्यामध्ये पण. नेक्स्ट टाईम मी त्या प्रकारे दाखवेल. ह्यावेळेस मी काय केलं, फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतलं ते, कारण की मिक्सरच्या भांड्यामध्ये कसं पटकन होऊन जातं. आणि मग मी हे थंड झाले, आता थंड एक चार ते पाच मिनटं थंड होऊन द्यायचं. त्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये जे काही सगळं मिश्रण होतं ते एकत्र करायचं, लाईक लसूण, शेंगदाणे आणि मिरची, आणि त्यावरून वरती मीठ, जेवढं आपल्याला चवीप्रमाणे मीठ पाहिजे ते मीठ टाकून घ्यायचं आणि मिक्सरमधनं मस्तपैकी ठेचा काढायचा. ज्या पद्धतीने काढायचा म्हणजे लाईक सगळ्या काहींना खूप बारीक ठेचा लाग म्हणजे बारीक केलेलं लागतं, काहींना थोडंसं असं नाही का चरबट चरबट लागतं, त्यामुळे जशा पद्धतीने तुम्हाला हवं आहे तसा मी खूप बारीक केलेला आहे, कारण की चरबट चरबट खात नाही म्हणजे चांगलं लागतं ते पण, पण मी बारीक केलेला छान वाटला होता. त्यामध्ये मी टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. मस्तपैकी मीठ टाकून झाल्यानंतर मिक्सरच्या भांडं मी झाकण लावून घेतलं आणि मस्तपैकी मिश्रण वाटून घेतलं आणि तुम्ही बघू शकता की इतकं छान असा ठेचा बनलेला आहे, काही विचारूच नका, खूप भारी आणि टेस्टी झालेला आहे. ॲक्च्युअलमध्ये सांगते की भाकरीसोबत गरमागरम ठेचा वाव किती सुंदर लागतो आणि किती छान टेस्ट लागते. बाकीच्या भाज्या. आणि त्यानंतर मी काय केलं, थोडंसं तेल गरम केलं आणि तेल गरम करून त्यामध्ये जिरं आणि थोडंसं लाईटली मोहरी टाकली आणि ते मस्तपैकी प तडतडून दिलं आणि त्यावरती ओतून दिलं, कारण की हा ठेचा आहे ना एक आठवडाभर तरी आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवल्यानंतर राहू शकतो आणि राहतो. त्यामुळे अशा प्रकारे मस्तपैकी ठेचा बनलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक आठवडाभर आपण मस्तपैकी त्याला खाऊ शकतो आणि स्टोअर करून ठेवू शकतो. तर कसं वाटतं ठेचा तुम्ही सांगा कमेंट करून नक्की. आणि या ठेचा खायला मस्त ठेचा आणि गरमागरम ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी, वाव I love it. So अशा प्रकारे मी बनवला होता मिरचीचा ठेचा. तर तुम्हाला कोणाला आवडला असेल तर नक्की मला कमेंट करा आणि खूप सारं तुमचं प्रेम द्या आपल्या व्हिडिओला, ब्लॉग्सला. तर मी खूप खूप तुमच्या कमेंटची वाट बघत असते आणि भरपूर लोकं असे आहेत की ते बघतात आणि लाईक करत नाही. It's okay, ज्याची ज्याची मर्जी, मी कोणाला फोर्स करणार नाही आहे, पण खूप सारं तुमचं प्रेम मला भेटलं पाहिजे. सो अशा प्रकारे आपला ठेचा रेडी झालेला आहे. कसं वाटतंय बघा. मला तर असं वाटलं होतं की लगेचच भाकरी घ्यावी गरमगरम आणि खाऊन घ्यावं. सो अशा प्रकारे आपले नवनवीन ब्लॉग येतच जातील, तर नक्कीच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा आणि खाली बेल आयकॉनवर त्यावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन माझे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच भेटायला येतील. Bye bye, keep watching, thank you.